नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र. धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व धनगर बांधवांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. उशीर बराच झालेला आहे, परंतु आजच्या दिवसभरातल्या काही घडामोडी ज्या आहेत या आपल्यापर्यंत पोहोचवणं, आपणास माहिती देणं हे गरजेचं आहे आणि म्हणून हा कार्यक्रम आपण आज घेत आहोत. तर दिवसभरातला वृत्तांत आपल्यासमोर मांडत असताना सकाळपासून जे काय घडलं यामध्ये प्रामुख्यानं आपले महाराष्ट्रातील धनगर बांधव जे आहेत हे कळंबोली या ठिकाणी येणार होते, जिथे श्रावणदादा वाक्षे यांच्या सौभाग्यवती ज्या आहेत यामध्ये जयश्रीताई वाक्षे या कळंबोली येथे सरकारने शासन निर्णय काढावा धनगर ST आरक्षणाचा यासाठी उपोषणाला बसलेल्या होत्या. त्या ठिकाणी आपल्या समाजाचे नेते प्रकाशांना शेंडगे असतील, पांडुरंगजी मेरगळ असेल, आम्ही सर्वजण त्या ठिकाणी उपोषणाला भेट देण्यासाठी गेलो. तसेच महाराष्ट्रातून तमाम धनगर बांधव जे आहेत हे त्या ठिकाणी उपोषण ठिकाणी जे आहे येत होते, मुंबईकडे कूच करत होते, कारण की सरकार आपला शासन निर्णय काढत नव्हतं आणि म्हणून हा शासन निर्णय जो आहे हा शासन निर्णय सरकारने काढावा या मागणीसाठी आंदोलन करण्यासाठी, निषेध नोंदवण्यासाठी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातून संभाजीनगर असेल, जालना असेल, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, त्यानंतर उत्तर महाराष्ट्र या सगळ्या भागातून आपले बांधव मुंबईकडे येत होते आणि सगळे कळंबोलीत जमा झाले होते. यानुसार कळंबोली येथे उपोषणकर्त्यांना भेट देण्यात आली. उपोषण ठिकाणी सर्वच मान्यवरांनी सरकारची भूमिका असेल, सरकारने जी काही प्रक्रिया अवलंबलेली आहे त्याच्यातला वेळ काढूपणा असेल, विविध मुद्द्यांवरती या ठिकाणी चर्चा करण्यात आली, मार्गदर्शन करण्यात आलं, संबोधित करण्यात आलं आणि मग पुढे त्या कॅबिनेटला जाऊन मुख्यमंत्री महोदय यांना भेटणं आणि आपला शासन निर्णय काढण्यास यासाठी जाण्याच्या बाबतीत चर्चा झाली होती आणि भेटून निवेदन देणं असेल, धनगर आरक्षणाचा शासन निर्णय काढण्यासंदर्भातली चर्चा करणं असेल, असे विषय होते. आणि मग आम्ही सर्वजण मंत्रालयाच्या दिशेने गेलो. आपला शासन निर्णय काढायचा यासाठी आम्ही सिंगल मॅडम यांना भेटण्यासाठी गेलो होतो. मग आपले बांधव जे आहेत ते मंत्रालयामध्ये उपस्थित झाले होते संख्येनं. त्या आपण सगळ्यांनी पाहिलं असेल माध्यमांमध्ये ज्या बातम्या आल्या, जाळ्यावरती उड्या टाकणं असेल, घोषणा देणं असेल मंत्रालयामध्ये शासन निर्णय काढण्यासंदर्भातल्या सरकारच्या विरोधातल्या घोषणा असतील आणि हे मंत्रालयामध्ये आंदोलन झालं.
आपले अनेक समाज बांधव जे आहेत ते मंत्रालयामध्ये उपस्थित राहिले होते. उपस्थित राहून हे आंदोलन जे आहे अगदी जाळ्यावरती उड्या टाकल्या, घोषणा दिल्या आणि सरकारचा निषेध अर्धा पाऊण तास या बाबतीमध्ये कार्यवाही सुरू होती. पोलिसांनी मंत्रालयातून आपल्या लोकांना अटक केली. अटक करून पोलीस स्टेशनमध्ये आणलं आणि सर्वांची नावं, नंबर घेऊन गुन्हे दाखल करण्याबाबत त्या ठिकाणी कार्यवाही जी आहे ती करणार असल्याचं समजलं. या ठिकाणी प्रकाशांना शेंडगे असतील, रामरावजी वडकुते साहेब उपस्थित राहिले आणि आम्ही जे सगळे होते त्या सगळ्यावरती गुन्हे दाखल करू नयेत अशी पोलीस प्रशासनाला विनंती केली. आणि जर करणारच असाल तर जे नरहरी झिरवळ यांनी जे आंदोलन केलं होतं, सुनील भुसारांनी आंदोलन केलं होतं, किरण लामटेंनी जे आंदोलन केलं होतं, त्यांच्यावरती ज्या पद्धतीचे गुन्हे दाखल झालेले आहेत त्या स्वरूपाचे गुन्हे दाखल करा असं प्रशासनाला ठणकावून सांगितलं, पोलीस प्रशासनाला. बराच वेळ तिथे आपल्याला बसवून ठेवण्यात आलं. त्यानंतर दुसऱ्या बाजूला अशी माहिती समजली की वर्षा बंगल्यावरती देखील आपले काही समाज बांधव जे आहेत ते आंदोलनासाठी गेलेले आहेत, तिथे देखील गोंधळ सुरू आहे. आणि मग तिकडून बिरुजी कोळेकर आहेत यांनी फोन केला की आपल्या लोकांना अटक केलेली आहे, पोलीस स्टेशनला घेऊन गेलेले आहेत, लवकरात लवकर तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहावं, प्रकाशांना असतील, पांडुरंगांना असतील, सर्वांना घेऊन तिथं उपस्थित राहावं याबाबत त्यांनी फोन केला, सर्वांशी संपर्क केला. आणि मग इकडचा मॅटर जो आहे तिथे जवळपास 16-17 लोकांवरती गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया झाली होती, ती थांबली. परंतु पुढच्या काळात गुन्हे दाखल होतील की नाही याबाबत आत्ताच निश्चित सांगता येत नाही, परंतु जे काही नियम आहेत त्या नियमांना अधीन राहून जर बघायला गेलं तर गुन्हे दाखल होऊ शकतात असं देखील वाटतंय. मग आम्ही सगळेजण या पोलीस स्टेशनमधून सगळ्यांना बाहेर काढण्यात आलं, घोषणा देत सगळेजण बाहेर आले रस्त्याने. आणि मग आपले जे बांधव अडचणीत आहेत, जिकडे आपण बघितलं असेल वर्षा बंगल्यावरती आंदोलन करणारे महिला असतील, मराठवाड्यातून आलेला काही समाज बांधव असतील, त्यामध्ये गणेशजी असतील, बिरोजी असतील, हे सगळे मंडळी जे आहेत या ठिकाणी आंदोलन करत असल्याचं आणि बिरोजींनी सांगितलं होतं की इथे अशा पद्धतीनं पोलीस प्रशासनाने आपल्या बांधवांना पोलीस स्टेशनला घेऊन गेलेले आहेत. आणि मग आम्ही सगळे त्या पोलीस स्टेशनला वर्षा बंगल्यावरती गेलो. पहिल्यांदा आपले मान्यवर मंडळी जी आहेत ती वर्षा बंगल्यावरती मुख्यमंत्री महोदयांना भेटण्यासाठी गेली, परंतु मुख्यमंत्री आजारी आहेत, त्यांना सलाईन लावली अशा पद्धतीची माहिती प्रशासनाने दिल्यानंतर उद्या भेटण्याचं आश्वासन दिलं प्रशासनाने, जे कार्यालय आहे CMO कार्यालयातली OSDंनी. आणि मग तिथून आम्ही सगळेजण बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर जे आपले बांधव ज्यांना पोलीस स्टेशनमध्ये, मलबार हिल पोलीस स्टेशनमध्ये या सगळ्या बांधवांना तिथे आंदोलन केलं म्हणून घेऊन जाण्यात आलं. आणि तिथं गेल्यानंतर जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत यांनी त्या गुन्ह्याबाबत माहिती दिली आणि अतिशय गंभीर बाब समोर आली की जे महिला आहेत त्याच्यात, ते महिला असतील, पुरुष असतील, या सर्वांवरती तिथे तो जो एरिया आहे तो शांतता एरिया आहे, तिथे आंदोलन करता येत नाहीत असं हायकोर्ट जे आहे, मुंबई हायकोर्टाची रीट होती आणि त्या रीटच्या अधीन राहून जो कोर्टाने निर्णय दिला होता की या ठिकाणी जर आंदोलनं केली तर त्यांना पोलिसांनी जे काही कायदे लावले होते याच्यामध्ये कंटेम्प्ट ऑफ कोर्ट, जो कोर्टाचा अवमान झाला, तुम्ही आंदोलन केलं, कोर्टाने दिलेला निकाला न्यायनिवाडा याचं पालन केलं नाही म्हणून जे जे काही या गुन्हे दाखल करता येत होते ते करण्याचा या ठिकाणी प्रयत्न सुरू होता. आणि मग आपली जी काही सगळी मंडळी आहेत ती पोलीस स्टेशनला बसल्यानंतर विनंती केली. आता या बाबतीमधले आंदोलनं जे आहेत, आंदोलनं सगळीकडे वेगवेगळ्या ठिकाणी सुरू होते, परंतु इथलं प्रकरण वेगळं होतं, इथला मॅटर वेगळा होता. आणि मग पोलीस प्रशासनाला आपण सर्वांनीच सगळ्यांनी विनंती केली की आपले ग्रामीण भागातील बांधव आहेत त्यांना या हायकोर्टचा जो काही निर्णय असेल त्याबाबत कुठली कल्पना नाही. एक पहिली चूक म्हणून किंवा माहिती नसल्याकारणानं हे झालेलं आंदोलन आहे. एक 12-13 लोकं होती साधारणपणे, तर आपण माफ करावं अशा पद्धतीची विनवणी जी आहे ती विनवणी आपले आमदार प्रकाशअण्णा शेंडगे असतील, बाकीचे आपले जे काही मिरगळांना असतील, सगळ्यांनीच आम्ही सर्वांनीच विनंती केली, विनवण्या केल्या की आपण यामध्ये कुठलेही गुन्हे दाखल करू नयेत. गणेश केसकर यांनी देखील विनवणी केली की आमची चूक झालेली आहे, आम्ही अशा पद्धतीनं आंदोलन करायला नको होतं, आमच्याकडून ही चूक झालेली आहे, अशी चूक पुन्हा होणार नाही असे आश्वासित करण्यात आले, दिलगिरी व्यक्त करण्यात आली. आणि मग हे आंदोलन जे आहेत पोलीस प्रशासनाने मान्य केलं, त्यांच्या सह्या घेतल्या आणि सोडण्याचं जे आहे ते खरं तर सोडायला तयार नव्हते, परंतु सर्वांनीच अर्जव केले, परिस्थिती सांगितली, माणसांबाबतीत सर्व माहिती दिली, सामान्य माणसं आहेत आणि कुठेतरी आपण या ठिकाणी विचार करावा. मग ते शिंगाडे साहेब म्हणून तिथे वरिष्ठ PI होते, त्यांनी त्यांच्या वरिष्ठांशी चर्चा केली आणि सांगितलं की आम्ही ठीक आहे ह्या गोष्टी तुम्हाला माफ करतो आणि सोडून देतो. आता सोडून दिल्यानंतर काय काय वेळा अनुभव वेगळे आलेले आहेत, सोडून देतात प्रत्यक्षात अशा राजकीय आंदोलनं असतात, त्या आंदोलनातनं जे काही सोडून दिलेल्या लोकांवरती नंतर गुन्हे दाखल किंवा नोटीस असतात यानंतर दिल्या जातात. आणि मग अशा पद्धतीचं काय होतं आहे की काय अशा एक शंका आहे, उद्याच्या काळात परवाच्या काळात काय येऊ शकतं. तर एकूण आपण बघितलं घटनाक्रम आजचा जो आहे तो सर्व माध्यमांमध्ये देखील आपण पाहिला असेल. आम्हाला जी अटक केली, आम्ही या ठिकाणी मंत्रालयात ज्या पद्धतीनं प्रशासनाकडे मागणी केली होती, आमची समिती जी आहे सातत्याने पाठपुरावा करतेच आहे, परंतु सरकार दुर्लक्ष करत आहे ही समाज मनामध्ये भावना निर्माण झाली आणि याचं प्रतिबिंब आज मंत्रालयामध्ये आंदोलन होऊन झालं, मुंबईमध्ये आंदोलन होऊन झालं, कळंबोलीला त्या ठिकाणी उपोषणाच्या ठिकाणी लोकांच्या भावना ज्या आहेत ते समोर आलेल्या आपण पाहिल्या आहेत. तर एकूण ही जी काही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे, महाराष्ट्रातील धनगर बांधवांच्या भावना या तीव्र होताना दिसत आहेत आणि सरकार मात्र या विषयाकडे गांभीर्यानं पाहताना दिसत नाही. कारण की अजूनपर्यंत शासन निर्णय काढण्याची सरकारची प्रक्रिया जी आहे ती कुठपर्यंत आलेली आहे, काय आहे, नोट पुटअप करणार होते प्रधान सचिव मॅडम, त्यांनी काय कार्यवाही केली याबाबत आत्ताच्या वेळेपर्यंत आम्हाला कुठलीही कल्पना नाही. जी आजची रद्द झालेली या ठिकाणी कॅबिनेट बैठक आहे ही कदाचित उद्या होण्याची किंवा परवा होण्याची, नजीकच्या काळात होण्याची शक्यता आहे. त्या बैठकीमध्ये अपेक्षा आहे की नोट असेल किंवा शासन निर्णय असेल तो मान्यतेसाठी आणावा आणि शासन निर्णय जो तमाम धनगर बांधवांची अपेक्षा आहे की या मुख्यमंत्री महोदयांनी जे आपल्याला 30 सप्टेंबरपर्यंत आश्वासित केलं होतं की तुमचा शासन निर्णय काढला जाईल, धनगर जमातीला अनुसूचित जमातीच्या सवलती ज्या आहेत त्या देण्याचा, लागू करण्याचा, STची अंमलबजावणी करण्याचा जो काही शासन निर्णय काढण्याचं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे ते पूर्ण होईल अशा पद्धतीनं सगळेच जण आपण प्रचंड मेहनत करतो आहोत. मंत्रालय स्तरावरती असेल, समन्वय साधनं, विभागातनं समन्वय, डिपार्टमेंट वेगवेगळे, या सगळ्या प्रक्रियेतनं आपण पुढे चाललेलो आहोत. आता शेवटच्या टप्प्यातली ही निर्णायक लढाई आहे. खरं तर अपेक्षा आहे की मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं उठाव झाला तो संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये तमाम धनगर बांधवांनी हा याच्या आंदोलनाचा धडा घेऊन आपल्या बांधवांना साथ देण्यासाठी, आम्हाला साथ देण्यासाठी आपण देखील आपल्या भागात, तालुक्यात, जिल्ह्यात मोठं आंदोलन, मोर्चे करून प्रशासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना कळवावं की आम्ही देखील आमच्या बांधवांच्या सोबत आहोत, आम्ही देखील लढायला तयार आहोत. आमच्या हक्काचं घटनादत्त आरक्षण जे आहे ते आपण तातडीनं त्याची अंमलबजावणी करावी, शासन निर्णय काढावा आणि जे आपण आश्वासन दिले त्याची आश्वासन पूर्ती करावी. जर आपण आश्वासन पूर्ती केली तर या मुख्यमंत्री महोदयांच्या पाठीमागे महाराष्ट्रातील तमाम धनगर मोठ्या संख्येनं त्यांच्या पाठीशी राहणार आहेत. जर त्यांनी आपल्या धनगर ST आरक्षणाचा शासन निर्णय काढला नाही तर आपल्याला सर्वांना कल्पना आहे, आपण सर्वजण त्यांचं विसर्जन करण्याच्या मानसिकतेमध्ये आपण येऊन पोहोचलेलो आहे. आणि म्हणून हे निर्णायक टप्प्यावरती आपण सगळ्यांनी खंबीरपणे या लढ्यात पुढचे 2-3 दिवसच फक्त झोकून द्या, निश्चितपणे विजय आपला होईल अशी आशा आजही आणि शेवटच्या क्षणापर्यंत मला राहील. परंतु एकदा का जर आपल्याला सरकारने फसवलं तर या फसवणाऱ्यांच्या बाबतीत काय भूमिका घ्यायची ती लवकरच आपल्या सर्व समाज बांधवांच्या साक्षीने आपण सगळेजण मिळून ही भूमिका घेऊ आणि या महाराष्ट्राला काही संदेश पुढील कालावधीमध्ये आपण सगळे मिळून देऊया. तर तुर्तास मी एवढीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचू इच्छितो. दिवसभरातल्या घडामोडी ज्या आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचाव्यात ही यामागची धारणा आहे. सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि पुन्हा एकदा कळकळीचं आवाहन करतो, उठा, सज्ज व्हा, उद्याच्या लढाईमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हा. महाराष्ट्र सगळ्यांनी मल्हारमय करा, दणाणून सोडा. धनगर ST आरक्षणा प्रश्न निकाली काढण्यासाठी या लढाईचे साक्षीदार व्हा, या लढ्यात सहभागी व्हा. जय हिंद, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.